किती हिंड हिंड हिंडली, चार पोस केली, कुठं म्हणून पत्या लागना ताईचा. जावावं तर नेमकं कुठं जावावं? लेकर लेकरू घेऊन जीव काकुलतीला आलाय, पुरगी खोकाय लागली या. एक औषधाची मेडिकलातनं बाटली तेवढी घेतली पन्नास रुपयाची खोकल्याची. खोकल्याचं ठीक आहे, पर ताप बी आला तर लय अवघड आहे. पण मला पुरगी बघत बघत का होईना पर तिला हुडकायची, काय पण करून मला तिला हुडकायची. कारण मी आता घर सोडलंय आणि तिला न घेता जर मी घरी गेली तर काय माझं राहिलं? हा काय सुद्धा नाही माझं. काका इथे विचारावा त्यांना. काका इकडे यावा अलीकडे जरा. सांगते आता ह्या काकापाशी इकडे रस्त्याकडेला आहे. हिरव्या साडीची एक बिचारी इकडे कुठं आसपास कुणाच्यात कामा बिमाला राहिली होती का? हिरव्या साडीची एक आहे बघा, ही माझी जाऊ झाली व कुणाच्या तर काम ही करते, जरशाची शेण ही टाकती.
आमच्या इथं तर एवढ्या वस्त्यात
हे इकडे वस्ती आहे ते सडकाच्या कडेनच कुठं वस्ती भेटल तर काम करते बघा ती.
नाही, इथं इकडे नाही, लगेच बोबाट झाला असता. हा, एवढ्या आमच्या एवढ्या
तेवढेच रातभर राहते आणि जाते निघून तत बी.
हा, काय बी असू दे, पण नाही ती जर आले असली तर लगेच बोबाट झाला असता. एवढ्या दहा पाच वाजत्यात तर नाही बघा, पुढे पुढे बघा तुम्ही.
होय
असल्यावर काय त्याला, आल्यावर काय तो.
आहे तर बी आली नाही जणू. माणसाला काय नुसतं हे करलंय तिनं, नुसतं भन्नाट करून टाकलं. ह्या काकाला रस्त्याच्या कडेला शर्ट राखते तर इचरावा म्हणलं तर ह्या काकापाशी बी आली नाही. इकडं पुढं वस्ती आहे ते का? हा जरशा इथं कुणाच्यात आहे त्या जरशा? आ
व्यवस्थित आहे काय?
पुढल्या वर्षी जरशा येत्या का?
काय नाव काय आहे?
नाव पूजा आहे, पूजा. आ तिकडच बघायला जाते. काय इथं बी नाही. आणि त्याची माणसांचं बरोबर आहे. माणूस आलं गेलं गेलं की बोबाटा उठतो या. बोबाटा झाला असता म्हणते ते काका इथं कुठं आली असती काम करायला तर. त्या एवढ्या दुनियेत कुठं कुठं कामाला राहते नेमकी मी. प्रत्येक घर जर मला गा चालत जायचं म्हणलं तर मला जीवाचा माझ्या हायना होऊन बस बसते आता जरा. आता काय दमून गेली मी, वैताग घेऊन गेला या. दोन रोजात ना एकदा आंघोळ करती या. पुरीचा हात पाय धुती, माझा हात पाय धुती, चूळ भरती, कुठे तर उसाचं फळ पेटवलेलं असतं तिथलीच राग घेते, दातावर चूळ भरती या. कुठे पाणी दिसल तिथं.
ह्या बिचारीनं स्वतःच आयुष्य की ही करून घेतलं या, आणि तिच्या माग माणूस येतोय काळजीनं, त्याला बी पाक घोर लावून ठेवला या. काय एवढा हाल लावायला लागले ताय ग. ताय मन राहिना झालंय माझं, जीव बी राहिना झालाय माझा. काय करायचं, वैताग लय येऊन गेलाय बघ. आता तरी सांग कुठं हाय कुठं नाही. लय मन माझं पागळून गेलंय. कधी सुद्धा माझ्या मनाला एवढ्या वेदना पोचल्यानंतर लय पोचायला लागल्या तर जिथं तिथं नाही तिथं एकटं माणूस असल्यावर राहायचं कसं बी करते, पण विचारपूस करायची लय अवघड आहे बघ. लिकरू एवढं घेऊन विचारपूस करते मी जिथं तिथं. कशासाठी करते, कुणासाठी करते ग? आणि कोण लोक कोण कुणाचे असते ती? किती दिवस राहणार आहेस तू कुठं तरी? मी निर्णय मनासंग केलाय, तुला हुडकाय आलीये. तुला घेतल्या बिगर तर मी कशी जाऊ तू म्हणती माघारी जा. नाही जाऊ शकत मी तुला घेतल्या बिगर. मला मला लय ताय रडा यायला लागलंय, मला पुढे ही करायला लावू नको तू आता तरी. किती त्रास होतोय मला माझं मला माहिती आहे. घरच्यांचं काय बोलू नको, घरच्यांची मी काय सुद्धा गॅरंटी देत नाही, पण घरच्यांच्या नाकावर टिचून कसं राहायचं तेवढं मी सांगू शकते तुला. किती बी घरची ही करतेली, काय बी करतेली, तू पण माघारी परत ये ग. येड्यावानी करू नको तशी. किती दिवस राहणार आहे इथं तिथं काम करून, किती दिवस लोकांच्यात खाणार आहे? रुपड्या नाही जवळ, दहा पन्नास जरी दिलं कुणी काम करून तर किती पुरणार आहे ती? हा, माझ्या पसलं बी पैसे संपत आले. तर औषध घेतलं पुरीला, हे घेतलं, दूध लागतंय घ्यायला. दूध नाही घेतलं तर कुठं तर काहीतरी का होईना पण तिला घ्यावा लागतंय या खायला, त्याशिवाय पोरगी झोपत नाही. मसर घरी एवढी हाय ती, दुधाची सवय हाय, कुणाला काळजी नाही तुझी माझी. तुझ्या काळजीनं मी इतक्या लांब फिरती या, पण तरी सुद्धा तुला काय वाटेना. सोन्याचं दात कन्यावानी करते मी तुझ्यासाठी. माझं कुठंतरी मन हालतंय, कुठंतरी आत्रे हालतंय म्हणून तुझ्या मागं आली का उगा आली? नुसती चेष्टा उठवली तो माझ्या स्वभावाची सुद्धा.
कुठल्या गोष्टीची चेष्टा करावी कुठल्या काय तुला तरी कळू द्या ग. माझं एकटीचं हाल होऊ दे किती व्हायचं तेवढं. पण अनु पण आजारी पडायला लागली आता. खोकल्याचं औषध पाजलंय तिला, आदन मधनं ठसका येतोय जातोय तरी तिला. जिथं जागोजाग मला माणसं गाठ पडतील तर मी विचारते. सकाळपासून दहा बारा घरी इचरायचं झालं माझं. अजून किती इचरेल सांगता येत नाही. मी चालते म्हणजे मोकळी तुला हिंडून चार हुडकत नाही. हिंडून मला तू गावणार नाही मला माहितीये. पण तू कुठं कुठं गेली, कुठं कुठं काम केलंय, काय कसं असं करून मी सगळं तुला बघते हुडकते, तरी पण तू मला काय सापडायचं नाव घे नाही. कुठली लाट वाहनं हिंडते ती रस्त्यानं. लय काय जाऊ दगड ठेवून ताई मी तुझ्या काळजी कुठे आली. रस्त्याने हिंडायचं एवढं सुखाचं नव. किती दिवस झालं आता तुला जाऊन, आणि मी तुला हुडका येऊन किती दिवस झालं. रासार बी डोळ्याला झोप लागना, दिवसा बी लागना माझ्या. डोळं नुसतं सुजून बम झालं तर माझं. काय करायचं पण तुझ्यासाठी फक्त मी आली. मला लेकराची बी काळजी नाही घरच्या. जर ती खा मोठी झाली ती या जर त्याला बोलाय येतय कळतंय सगळं त्या लेकरासनी. आणि बाप आहे तर शेवटी त्यांचं. आणि लेकरं काय संग आपणच एकट्यानं घेऊन जावा म्हणून काय करता काढला नाही. बार काय ही म्हणून ही माझ्याशिवाय राहत नाही म्हणून ह्याला तेवढं घेऊन आले. मी एकटी असते तर काय बी झालं असतं. आणि मला जायला मन माझं धाजवत नाही माघारी. मला बरीच जण सांगते ती या तुला अशी हुडकून कुठं घावायची, तू जा बघ नाही तर एक दोन दिवस जातो माघारी. पण तू भेटल्याशिवाय मला जा वाटणार नाही. म्हणून सांगते तुला फोन उचल माझा. स्वतःहून फोन लाव, तुझ्याकडे माझा नंबर नाही का काय नाही. तुला बोलू वाटे ना व्हॉट्सअपला मेसेज टाक का तेवढं बी तुझ्याच्यानं जमना. माझी परीक्षा ताई लय बघू नको अजून तू. लय लय म्हणजे लय हाल व्हायला लागले ते माझं ग. काय करू मी आता. आता इकडे त्या काकाने सांगितले कुठं जरशे तिथं तेवढे अजून बघून येते.